हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती आसू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळा, भोगले ते फळ संचिताचे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती आसू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती आसू द्यावे समाधान. विठ्ठल. श्री संताची माथा चरणा, श्री संताची माथा चरणावर, साष्टांग हे करे दंडवत. संताची माथा चरणावरी, संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करे दंडवत. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करे दंडवत. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्यांचे होय अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे. माझी वाणी तुझी वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. माऊली महावैष्णव संत सम्राट महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाचे कळस, पाचव्या वेदाचे निर्माते, वैराग्याचे महामेरू श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज प्रस्तुत सेवेसाठी घेतलेल्या अभंगामधून अखिल मानवजातीला उपदेश करतात. विठ्ठल हो, जगतामध्ये आपण कसं राहावं, देवाला कोणत्या प्रकारचं आवडतं आणि राहिलेल्या माणसानं दुःख केल्यावर कसं होतंय, या सगळ्याच्या अभंगात कसं होतंय साहेब. जसं डॉक्टरनं इंजेक्शन दिल्यावर म्हणते की डॉक्टर आता तुम्हाला कसं होतंय. एका मावशीनं म्हणली मला कसनुस होतंय म्हणली. तिला रोगच होता कसनुसा. सगळे एमबीबीएस एमडी चे सगळे पुस्तक काढून बघितलं पाच दिवस, त्याला ते कसनुसा रोगच सापडलाय. डॉक्टर कंटाळून गेलं. मग विचार, मावशी तुम्हाला कवापासून होतंय म्हणजे. तिनं म्हणली आमच्या शेजाऱ्याच्या जावायनं कार घेतल्यापासून होतंय. विठ्ठल विठ्ठल. तो त्यानं म्हणलं मग तुझा रोग माझ्यानं बरा होतोय. आला का लक्षात? मनुष्य जन्मात आल्यानंतर आपण केलेला परमार्थ, आपण केलेला प्रपंच, आपण केलेलं भजन, आपण केलेलं दान कुणाला द्यावं? तुकाराम महाराजांना आपलं स्वतःचं मत वर्णन केलं. तुकोबाराय, तुम्ही सगळा प्रपंच केला, चार युग बेचाळीस वर्ष भजन केलं, संसारावर तुळशी पत्र ठेवलं, बस सगळं करून तुम्ही काय केलं? देवालाच वाहिलं. म्हणजे असं पण वाहतो का देवाला? हा? नारळ फोडलं, नासक निघाल्यावर पावलं म्हणतो, आणि चांगलं निघाल्यावर उघड नकावडा तुकडा ठेवतो आणि घरला घेऊन जातो आणि वाटून खोबऱ्याची चटणी खाता होता.
तुकाराम महाराजांनी सगळा संसार वाहिला. आला का? जाळोनी संसार बैसलो अंगणी, संसारावर तुळशी पत्र ठेवलं आणि मग भजन केलं. तुकाराम महाराज काय असे गरीब नव्हते. हो, पासष्ट लाख रुपयाची जागिरी होती तुकोबारायला. पासष्ट लाख रुपयाची जागिरी पाचशे वर्षाच्या अगोदर. आलं का लक्षात? पन्नास गाड्या पुस्तकं होती, लोकांना पैसे दिलेली, ती सगळीच पुस्तकं इंद्रायणीमध्ये बुडवली. हो, आणि मग भजन केलं. म्हणून देव आला. आम्हाला फटफटी घेऊन येईना कोणी खाल्ल्या लिंबाळ्यात. निळोबरा प्रयाण काली देवे विमान पाठविले, कलीच्या काळामध्ये एक अद्भुत वर्तले. कलियुगामध्ये मानव देह घेऊन निज धामा गेले, निळामने सकळ संता तोषविले. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. लक्षात घ्या. हा, निळोबाराचं वर्णन करतात असे जगद्गुरु तुकाराम महाराज. हो, आणि आपणा सगळ्या जगात आपण अगोदर केलं मग लोकांना सांगितलं. अनुभवे आले अंगा ते या जगा देत असे. असे जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या वारकरी संप्रदाय कळस आहे, वैराग्याचे महामेरू आहे. आणि ते तुकाराम महाराज देवाला काय वाटतं, आपण जगात कसं राहावं, परमार्थिकानं दुःख करावं का, आणि केलेला परमार्थ कुठं वा, आपण केलेला परमार्थ संसारासाठी वापरतो, चूक आहे ती. नरका जाणे चुकेना. म्हणून तुकाराम महाराज आरंभी संत महात्म्याला नमस्कार करतात. श्री संताची माथा चरणावरी. संत महात्म्याच्या मारुती महाराजांच्या पायावर मस्तक ठेवलं महाराज. का बर? तुकाराम महाराजाला एका सामान्य जीवाने विचारलं, महाराज आम्हाला देव आहे, सोपं सांगा, म्हणजे आत्मा काय, कुटस्थ काय, राहतो कधी, जातो कोण, असलं काही सांगू नका, म्हणजे घोटाळ्यात पडायचं. सोपं सांगा. तुकोबाराय सोपं सांगा. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा हे देव ऐका, तरी हा सुलभ उपाय. हा म्हणतात, हा हा ही हे ही जवळची सर्वनाम आहे, जवळची. आलं का लक्षात? आणि तो ती ते लांबची. हा मृदंगाचार्य म्हणतो आपण का, जवळ आहे आपल्या म्हणून. आणि हे नाही जर आलं ते का म्हणतात ती आदमी हो, तो बी म्हणत नाही, ती तो ती ते. आलं का? तरी हा सुलभ उपाव, सोपा उपाय, शुद्ध भावनेनं भगवंताचं भजन करा. भजना बरोबरच देव आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळी, मागे पुढे उभा राहे सांभाळी,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
अंतःकरणपूर्वक भजन केल्यानंतर शुद्ध भाव असला पाहिजे. आलं का लक्षात? शुद्ध भावने पशीच परमात्मा. भावे विन देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. भाव पाहिजे, भाव. आला का लक्षात? शुद्ध भावनेने जर आपण भजन केलो, एकदाच देवाचं नाव घ्या, पण भावना शुद्ध असू पाहिजे. आपण हजारो वर्ष भजन केलं पण आपली भावना नाही शुद्ध. आला का लक्षात? शुद्ध भाव असला पाहिजे, त्याच्या जवळ देव आहे. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त. तुकाराम महाराज म्हणजे आम्हाला गीत गायला येत नाही, आमचा चित्त शुद्ध नाही तरी आम्हाला देव व्हायचा आहे. अजून काय उपाय आहे का? मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा. तुमचा मस्तक फक्त साधूच्या पायावर जाऊ द्या जाऊ. आलं का लक्षात? का बरं मस्तक म्हणले? मस्तक हे शरीराचा प्रधान भाग आहे. समजा कीर्तन आपलं महाराजांनी वाढवलं, काही माणसं का म्हणतात लय कीर्तन राहते वाढलं, माझं मस्तकच करून होतं, त्या चौकदारापाशी काठी घेऊन महाराजाच्या पाठातच घाला वाटलं.
माझं मस्तकच फिरलं. फिरलं म्हणजे का खाल्ला कडवर राखड झालं काय? हा? सुननं चहा केली, टाळकरी सगळे आले होते, जास्त साखर टाकली, सासून चाटून बघितली आधीच. हा, ती गेल्यावर सगळे महाराज संत गेल्यावर का करू माझं डोकं तेव्हा फिरलं होतं मस्तक माझं म्हणजे. सासू सुनन म्हणले आत्या बाई काय खाल्ला कडलं वरला कडं जातं का? नाही नाही, मुंगी आत्या माझ्या मस्तकात. आला का लक्षात? मस्तक हे प्रधान आहे, म्हणजे मस्तक साधूच्या पायावर जाऊ द्या. श्री संताची माथा चरणावरी. काय होते मग? संताच्या पायावर मस्तक गेल्यानंतर आपलं आयुष्य वाढतं. संताच्या पायावर गेल्यानंतर आपल्याला यश प्राप्ती होते. संताचे पाय धरल्यानंतर आपल्या शरीरामध्ये बल येते, बल बल. हे तीन फायदे, तीन. म्हणून शरण जा संताला. देवाला शरण जायचं राहू द्या. हम्म आपण देवाची पूजा करू लागलो आणि एवढ्यामध्ये आपल्या घरापुढे संत आले. राम कृष्ण हरी असा मंत्र आला. देवाची पूजा चालू आहे, पाच सहा देव पूजले, गंध लावलाय, सोडून द्या. देव सारावे पर, देव सारावे परते, संत पुजावे आरती, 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 संत पुजावे आरती. देव सारावे परते, देव सारावे परते, संत पुजावे आरती, संत पुजावे आरती,
संत पुजावे आरती, संत पुजावे आरती, संत पुजावे आरती, संत पुजावे आरती.
हो, सोडून द्या देवाची पूजा. देव तुम्हाला काही कोणत्या प्रकारची शिक्षा करणार नाही. पण देवाची पूजा करतो साधू माघारी जातो, संपलं का? त्याच्या माग माग देवा. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. नारदाने एकदा विचारलं होतं देवाला, विष्णूला वैकुंठात. रोज नारद वैकुंठाला जातोय रोज. हा, आणि देवाला विचार, देवा तुम्ही कुठं राहता सांगा म्हणे. भगवान म्हणे नाहं वसामी वैकुंठे नाहं योगी जन हृदया मद्भक्तो यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. मी वैकुंठात नाही, मी योग्याच्या जवळ नाही, जिथं माझे भक्त गातात.
माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
महाराज म्हणतात ऐका, भगवान म्हणतात नारदाला, जिथं माझे भक्त भजन करतात त्याच्या पाठीमाग मी उभा आहे. हो, मी कुठंच नाही जगात, देवळात सुद्धा नाही. तेथे अशी देवोबा दिसे समचरणीची शोभा, रंग भर कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत. प्रेमानं नाचावं, उगा शिरा खाल्ला म्हणून नाचू नये. आलं का लक्षात तुमच्या? प्रेम असावं त्याच्यात. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. एका गावात रामायण होतं आणि वाचणारा श्री गणेशाय नमः सांगणारा म्हणला हो. आता का सांगते कोणाला माहिती? श्री गणेशाय म्हणजे गणपतीला नमस्कार केला, सांगणार हो. मग लोकांनी म्हणजे का सांगता आता, मला अर्थच कळत तर का सांगू मी? अरे ज्या भजनामध्ये प्रेम नाही ते भजनच कामाचं नाही. ज्या पोथीमध्ये अर्थ नाही त्याला काही उपयोग नाही. आणि ज्या मावशीला नाक नाही तिनं पाच सहावी नती गाठली तर त्याचा काही अर्थ नाही. आलं का लक्षात तुमच्या? म्हणून संत महात्म्याची सेवा ही जगामध्ये श्रेष्ठ सेवा. म्हणून संताच्या पार मस्तक ठेवा. हो, करिता देवार्चन घरा आले संत जन. आता संत कोणाला म्हणतात?
हो, संताची व्याख्या काय? साधू वेगळा आणि संत वेगळा. साधू झाले, हो झाले ते साधू आणि आले ते संत. रामायणामध्ये एक साधू होता, त्याचं नाव होतं काळनेमी, रावणाचा मामा होता. ती पहिला महाराज होता का? पहिलं असं तुडू तुडू खात होत ती पहिलं. अजून मी काय म्हणते आम्हाला गाठ पडल्या, महाराज आम्ही असे नव्हतो म्हणले, बोरफळचे महाराज भामदास महाराज म्हणायचे बघा गुरुजी इकडे म्हणले, आम्ही आता महाराज आला म्हणला, मला ह्याच्यातली एक बी पट्टी कळत नाही. आला का लक्षात? काळनेमी राक्षस होता, राक्षस रावणाचा मामा होता. हनुमंताला अडवण्यासाठी त्याला पाठवलं. त्यानं काय केलं, सूट बूट घालून हातात मोबाईल घेऊन निघालं हनुमंताला अडवा. रावणाला म्हणे इकडे मामा म्हणले, ह्या जर ड्रेस मध्ये गेलास तू, हो ज्याने ज्याने घातले का त्याने विचार करायचा आता बस, नाहीतर पुन्हा उद्या यायचे नाही, ते अजून लय अवघड आहे. तुला ढेकून मारल्यासारखं मारते हनुमंत. मग कसं जाऊ म्हणला रावणा, रावणा महाराज होऊन राजा म्हणजे तुला काय तर अर्धा तास तटशील तिच्या पुढे. लगेच महाराज झालं, लगेच साधू झाला. माये होता राक्षस, जटा वाढवल्या, अमुक केला, अगोदर गेला, तळ निर्माण केलं, वेगवेगळ्या प्रकारचे फळ निर्माण केले. हनुमंतराय आले द्रोणागिरी पर्वत. बघितलं त्या महाराजाला लय आनंद वाटला की.